कटीकर विराजित मुकुट रत्न जडित पितांबरू कशिला तैसा येई का धावत विश्वरूप विश्वंभरे कमळ नयने कमळा करे ओ तुझे ध्यान लागू बाप रखुमादेवी वरे ओ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बैसोने निवांत शुद्ध करी चित्त तया सुखा अंत पार नाही. येवोनी अंतरी राहील गोपाळ सायासाचे फळ बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य जरी होईल भाव एकवीद. अद्वैत भाव उत्पन्न व्हावा हेच गीतेचं सार आहे महाराज. जीव शिवतत्वाशी एकरूप होऊन जावं, त्यातच समर्पित व्हावं, आपलं स्वत्व विसरून भगवंताच्या व्यापकतेमध्ये विस्तीर्ण अशा आकारात जीवानं समाविष्ट होऊन जावं. योगाभ्यासाचं हेच तत्व आहे महाराज. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त तया सुखा अंत पार नाही. खऱ्या सुखाची प्राप्ती करायची असेल तर या अध्यात्माशिवाय, परमार्थाशिवाय दुसरा पर्यायच नाही महाराज. एकदा का अंतःकरण शुद्ध झालं, शरीर अंतर्बाह्य निर्मळ झालं की येवोनी अंतरी राहील गोपाळ सायासाचे फळ बैसलिया. त्याकरिता मात्र शरीराला तपावं लागतं, जप तप करावा लागतो, त्याशिवाय हे साध्य होत नाही महाराज. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. श्वासामध्येच भगवंताचं नाम बसवता आलं पाहिजे आम्हाला. परमार्थाचं कारण आहे महाराज जप. आणि जो या दिशेनं जीव स्वतःला स्थित करतो, मार्गस्थ होतो, त्यावेळेस त्याच्या मनातील विषयभाव, असलेला भेदभाव, असलेले षड्रिपू, द्वैत भाव संपूर्ण धुवून काढतात.
नामजपामध्ये ताकदच इतकी आहे महाराज, शरीर अंतर बाह्य निर्मळ करून ठेवतात. काम क्रोध केले घरे रीते, पण त्याकरता बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावी, येणे सोसे मन मग झाले हावभरी. आणि एकदा तिथं बसलं की परत ही माघारी येत नाही, पुन्हा प्रपंचामध्ये ते रममाण होत नाही, विषयामध्ये आसक्त होत नाही, वैराग्य प्राप्त होऊन जातं महाराज. देहाच्या अनुषंगानं इंद्रियांचे विषय, काम, वासना, आशा, इच्छा, आकांक्षा हे सर्व दूर जातात. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, आता हे त्रिभुवन झाले सकळ सोहळे. अमंगळ असं आता काहीच उरलेलं नाही, याची अनुभूती जीवाच्या ठिकाणी येते. आणि आत्मानंदामध्ये तो डोलत भगवंताचंच कार्य करत राहतो, भगवंताच्या इच्छेनंच वागतो आणि दुसऱ्याकरताच तो जगतो, कर्म करतो आणि दुसऱ्याकरता केलेलं कर्म हाच त्याचा धर्म होऊन बसतो आणि तोच धर्म अर्जुनाचा व्हावा याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता अर्जुनाला उपदेशित आहेत. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते यावर भाष्य करताना माऊली 332 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून येथे काही अनारिसे नाही, परी नाव भरी चित्त देई बोला एका. अर्थात म्हणून हे जे आपण सांगितलं अर्जुन म्हणतोय यात काहीच वेगळं नाहीये, ते सर्व स्वीकारावं असंच आहे, जीवाच्या कल्याणाकरताच आहे, यात निश्चित माझं हितही सामावलेलं अर्जुन म्हणतो की म्हणून येथे काही अनारिसे, खोटं काहीच नाही. अनारिसे म्हणजे खोटं, मिथ्य, खोटं काहीच नाही देवा. परी नाव भरी चित्त दी. क्षणभर ऐका देवा, मला अजून काही सांगायचं आहे, बोला एका. जे आपण सांगितलंय यात काही काही नाही, टाकाऊ काही नाही आहे, परंतु क्षणभर मी जी विनंती करतो तिकडे लक्ष द्या. <laughs> आपण काल चिंतन केल्याप्रमाणे अर्जुनानं पूर्ण पहिल्यांदा सांगितल्या सांगितल्या स्वीकारेल त्याला अर्जुन कोण म्हणाल महाराज. आपलंही असंच आहे ना, चांगलं आपण कधी लवकर पटकन स्वीकारतच नाही.
त्याला पारखून निरखून परीक्षण करून मग आत्मसात करतो. अर्थात आत्मसात करण्याकरता सुद्धा संचिताचाच ठेवा असावा लागतो महाराज. तुका म्हणे मजन घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढवला. अधिकार होता महाराज अर्जुनाचा, म्हणून तर हा त्रैलोक्यनाथ सारथी झाला हो. अर्जुनाचे रथी होय हा सारथी, भक्षी पोही प्रीती सुदाम्याचे. ज्ञानियाचे भिंत अंगे वळी ओढली आहे महाराज, भिंतच ओढली भगवंतानं. गौडियाचे घरी अंगे गाई वडी, द्वारपाळ बळी द्वारी झाला. द्वारपाल सुद्धा झाला हो, वॉचमन म्हणून राहतो. फक्त त्याला भावल, त्याला आवडल ती भक्ती आमच्याकडून व्हायला पाहिजे. संपूर्ण समर्पण त्याच्या ठिकाणी व्हायला पाहिजे. पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण विश्वासानं, सोपान वृत्तीनं त्याच्याकडे आपण स्वतःला सुपूर्द करून द्यायला पाहिजे. अर्जुन तेच करतोय, पण निरखून पारखून चाललंय. म्हणून कालच्या आपल्या चिंतनाप्रमाणे अर्जुनानं भगवंताचं पूर्ण मान्य केलंय, पण अजून स्वीकारलेलं नाही. शंका व्यक्त करतोय अर्जुन. म्हणून येथे काही अनारिसे नाही, परी नाव भरी चित्त दे. थोडंसं थांब देवा, मी सांगतोय ते थोडं ऐक, माझी थोडी शंका आहे, बोला आहे का, थोडं बोलतो मी, तिकडे लक्ष द्या देवा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की.